जिजामाता प्राथमिक शाळेत कार्यानुभव कार्यशाळा संपन्न. लासलगाव. लासलगाव शिक्षण सहाय्यक मंडळ संचलित ISO मानांकित जिजामाता प्राथमिक शाळा लासलगाव येथे वनस्थळी ग्रामीण विकास केंद्र पुणे संचलित शाखा लासलगाव यांच्या विद्यमाने इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांची कार्यानुभव हस्तकला संगीत कार्यशाळा व उन्हाळी शिबिर संपन्न झाले. विद्यार्थ्यांच्या सुप्त व उपजत कलागुणांना वाव देण्यासाठी 3 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या अंतर्गत विद्यार्थ्यांनी विविध कागदी वस्तू, होडी, पंखा, कागदी टोपी, डाळींचे चिकटकाम, विविध ठसेकाम आणि कृतीयुक्त गाणी, संगीत, खेळ, कला इत्यादी आत्मसात केले. वनस्थळी केंद्र संचालिका अनिता गंधे मॅडम, शिक्षिका लीला जेजूरकर, संगीता साखरे, अर्चना सोनवणे, योगिता आंबेकर, आशा साखरे, अर्चना दीक्षित, संगीता माने, प्रमिला लोणारी, अर्चना वडनेरे, मंगल सोळशे, सुषमा आरगडे यांनी मुलांना प्रात्यक्षिक करून देत मार्गदर्शन केले. शाळेत कार्यानुभव शिबिर राबवल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब पाटील, सचिव संजय पाटील, उपाध्यक्ष निवृत्ती गायकर, संचालिका नीताताई पाटील, पुष्पाताई दरेकर, पंचायत समितीच्या माजी सदस्या रंजनाताई पाटील, संचालक शंतनू पाटील, अभय पाटील, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी पाटील, शाळेचे मुख्याध्यापक मोहन निकम यांनी सर्व शिक्षक वृंदाचे अभिनंदन केले व वनस्थळी ग्रामीण विकास संस्थेस धन्यवाद व्यक्त केले. या उपक्रमाकरिता शाळेचे ज्येष्ठ शिक्षक अनिस काजी, कैलास भांबरे, दिलीप सिरसाट, सुहास बच्चाव, समीर देवडे, राजाराम जाधव, केदुबाई गवळी, योगीराज महाले, बद्रीप्रसाद वाबळे, बाळासाहेब वाजे यासह अहिल्यादेवी बालक मंदिरच्या शिक्षिका अर्चना वडनेरे या सर्वांचे अनमोल सहकार्य लाभले. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.
नमस्कार, मी सौ अर्चना रवींद्र वडनेरे, वनस्थळी ग्रामीण विकास केंद्र पुणे, शाखा लासलगाव. या लासलगावमध्ये सौ अनिताताई गंधे या आमच्या मुख्य व्यवस्थापिका आहेत. त्यांच्यामार्फत आम्ही जिजामाता प्राथमिक विद्यालय व पुण्यश्लोक अहिल्यादेवी बालक मंदिर येथे उन्हाळी शिबिर घेतलं. तर 100 मुलांमध्ये आम्ही हे शिबिर घेतलं. त्यामध्ये कार्यानुभव, हस्तकला, चित्रकला, विविध प्रकारचे खेळ असे घेतले आणि त्या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केलं. आणि जिजामाता प्राथमिक विद्यालय यातील विद्यार्थी शिक्षकांनीही आम्हाला मोलाचे सहकार्य केले. तसेच वनस्थळीच्या शिक्षिका यांनीही खूप उत्साहपूर्ण त्याच्यामध्ये भाग घेऊन मुलांचाही आनंद द्विगुणित केला. अशाच प्रकारे दरवर्षी आम्ही शिबिर घेत असतो आणि हे शिबिर घेऊ दिल्याबद्दल शाळेतील सर्व शिक्षकांचे धन्यवाद.